ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माडखोलकर महाविद्यालयात आरंभ एक पॉईंट शून्यचा उत्सव, प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर एन एस पाटील यांचे प्रेरणादायी विचार. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयामध्ये अकरावी आणि बारावीच्या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आरंभ एक पॉईंट झिरो या आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण व विद्यार्थी केंद्रित उपक्रमास विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ देत त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणाऱ्या या उपक्रमामुळे संपूर्ण महाविद्यालयीन परिसरात उत्साह, रंग, ताल आणि सर्जनशीलतेने भारावून गेला होता.
या बहुआयामी स्पर्धात्मक कार्यक्रमाचं उद्घाटन खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ऑडिटर प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर एन एस पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. उद्घाटनपर भाषणात बोलताना प्राध्यापक पाटील यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून अत्यंत प्रेरणादायी व विचार प्रवर्धक मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे राबवलेल्या या उपक्रमाचे त्यांनी विशेष कौतुक करत अशा उपक्रमांची परंपरा सातत्याने सुरू ठेवण्याचे आवाहन केले. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव इंजिनियर एम एम तुपारे हे होते. प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी कोरल यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर एम एम माने यांनी केलं. कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या मेहंदी, लोकनृत्य, चित्रकला व ग्रीटिंग कार्ड अशा विविध स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेचे परीक्षण doctor N K Patil, doctor R K Kamalakar, doctor Aryan Salunkhe, doctor Anjali Patil, प्राध्यापक आर व्ही आजरेकर, प्राध्यापक Pradeep Gawas, doctor B M Patil, doctor K M Kamalakar, doctor Kamble, doctor A Y Jadhav, doctor S D Gawade आदी मान्यवर परीक्षकांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील बी सी ए चे सर्व विद्यार्थी, बहुसंख्य प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.